स्पेनच्या पर्यटकांनी जाणून घेतली निवडणूक प्रक्रिया. आज संपूर्ण राज्यात विधानसभा निवडणुकीची प्रक्रिया पार पडत आहे. अशातच बुलढाणा जिल्ह्यातील मातृतीर्थ सिंदखेडराजा शहरातील पंचायत समिती या मतदान केंद्रावर अचानक तीन विदेशी पर्यटक पोहोचले. ते लोणार सरोवर पाहण्यासाठी जात असताना त्यांनी मतदान केंद्रावर जाऊन भारतातील निवडणूक कशा पद्धतीनं होते ही माहिती जाणून घेतली. तसेच कशा पद्धतीनं लोक येतात, मतदान करतात ही माहिती जाणून घेतली.
Hello from Spain, Catalonia.
Hello from Spain.
We are come from Barcelona, close to Barcelona and Catalonia. To know all the people in India. We like travel a lot here. Your country is fantastic.
It's amazing, very amazing. Incredible.
And we are going to Lonar Lake with Salim. He's a very nice people to meet in here in India. And then we stop to know how you make the election, homework, the election machine. Okay?
आज सिंदखेड राजा येथे स्पेन या देशातून काही परदेशी पाहुणे औरंगाबादवरून लोणारला जात असताना सिंदखेड राजा पंचायत समिती समोर मतदानाची लगबग चालू असताना स्पेन या देशातील परदेशी पाहुणे त्या ठिकाणी थांबले आणि विचारलं, या ठिकाणी काय चालू आहे? आम्ही त्यांना सांगितलं, या ठिकाणी राज्यातील विधानसभेची निवडणूक चालू आहे. तर त्यांना आम्ही ही निवडणूक कशा पद्धतीने होते, लोक कशा पद्धतीने येतात, कशा पद्धतीने मतदान करतात, त्यांना या ठिकाणी बूथवरती काय दिलं जातं आणि कसं मतदान होतं, या सर्व गोष्टीची माहिती त्या परदेशी पाहुण्यांनी आमच्याकडनं या ठिकाणी करून घेतली. आणि पूर्ण माहिती करून घेतल्यानंतर या ठिकाणाहून ते लोणार हे जगप्रसिद्ध सरोवर पाहण्यासाठी ते या ठिकाणावरून गेले.